नमस्कार मित्रांनो, वामनदादा म्हात्रे फाउंडेशन आगरी महोत्सव 2023च्या माध्यमातून बदलापूरमध्ये महोत्सव सुरू झालेला आहे. 22, 23, 24, 25 हा 4 दिवसाचा महोत्सव आहे. तर आगरी युवक हर्षद भोपी यांनी केलेले समाज बांधवांना आगरी महोत्सवाला उपस्थित आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर उत्सव हा एकदम खूप चांगल्या नियोजन आणि संयोजनानं भरलेला आहे. तिथं तुम्हाला पार्किंगसाठी खूप चांगली जागा, व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही महोत्सवाला तिथं याल तर तुम्हाला एक आनंद वेगळा तुम्हाला पाहायला मिळेल. तर वामनदादांच्या माध्यमातून आपल्याला दरवर्षी हा आगरी महोत्सव आणि खूप साजरा केलेला जातो. आणि या उत्सवासाठी माननीय बालाजी किनकर यांच्या उपस्थित साधू संतांच्या हस्ते याचं उद्घाटन साजरं झालं. त्याचबरोबर वामनदादा यांनी प्रत्येकांना आवाहन केलं. त्याचबरोबर एक उत्कृष्ट पद्धतीनं संयोजन या कार्यक्रमाचं उद्घाटन साजरा झालेला आहे. त्याचबरोबर बदलापूरला हसवण्यासाठी हास्य जत्रेची संपूर्ण टीम, आगरी किंग दादूस तसेच इतर कलाकार या हा कार्यक्रम पहिल्या दिवसाचा संपन्न झाला. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे काल गौतमी पाटील यांचासुद्धा आणि कलाकार यांचासुद्धा कार्यक्रम झाला, संपन्न झाला. तर हा आगरी महोत्सव प्रत्येकाने येऊन पाहिलाच पाहिजे असा हा महोत्सव आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की आवर्जून या कार्यक्रमाला हजेरी लावा. तर जबरदस्त असा कार्यक्रम 2023 आगरी महोत्सव. प्रवेश करतानाच आपल्याला विठ्ठलाची मूर्ती पाहायलाच मिळते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांची कलाकृती, त्याचबरोबर शेती, आपले शेतकरी बांधव कसे त्याचं जिवंत उदाहरण मांडलेलं आहे. त्याचबरोबर महिलांचं आकर्षण म्हणजे महिलांसाठी दागिन्यांचं ते सगळ्यात मस्त वेगवेगळ्या प्रकारचे आहे. त्याचबरोबर पैठणी साड्या या आकर्षण करणाऱ्या आहेत. <clears throat> खाण्याचे पदार्थ, खाद्यपदार्थ, मसाले, त्याचबरोबर असं सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि एक आकर्षण म्हणजे इथं गोल्डची चेन आहे जे कॉईनपासून बनवतात, त्याचंसुद्धा एक नवीन आकर्षण यावर्षी आपल्याला या महोत्सवात पाहायला मिळेल. वेगवेगळे मसाले, मिठाई, छोट्या मुलांसाठी खेळणे, त्याचबरोबर त्यांच्यासाठी खेळसुद्धा इथं आहेत. त्याचबरोबर छोट्या छोट्या मूर्त्या आणि यावर्षी तुम्हाला फोल्डिंग जी गादी आहे ती आपण एक माणसासाठी किंवा दोन माणसासाठी अशासुद्धा त्याचं एक नवीन तुम्हाला यावर्षी या महोत्सवात पाहायला मिळते. त्याचबरोबर चटया वेगवेगळ्या प्रकारच्या छोटी साईज मोठ्या साईजच्या पण सुद्धा आपल्याला या महोत्सवात पाहायला मिळतात. तसं सुंदर असा महोत्सव, सगळ्यांना आकर्षित आणि मोहित करणारा असा महोत्सव आपला आगरी महोत्सव. सगळ्यांनी हजेरी लावावी हीच नम्र विनंती. मित्रांनो, यातील पुढील भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या यूट्यूब चॅनलला जाऊन लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.